नमस्कार मित्रांनो, ह्या आमच्या गाय आहे. हिचे नाव सगुनी, हिचे नाव गुरी, तिचे नाव मुनी, तिचे नाव लक्ष्मी. आणि आज आम्ही गाड्या धुतलेला आहे. आम्ही वावरात गेलेलो आहे. आम्हाला पाऊस लागलेला आहे आणि आम्ही तिथं गणा दादाच्या इथं आम्ही खेळत होतो आणि मग नंतर आम्ही घरी आलो आणि मग
तुम्ही गाय का धुतल्या आज? आजच का गाया धुतल्या?
कारण की त्यांना आज पूजायचंय.
का पुजायचं आज?
ते लक्ष्मी पूजन आहे.
अच्छा, लक्ष्मीपूजनला काय करतात?
गायना लावत्यात, कुंकू लावत्यात.
हा, पण का बरं गायांनाच का पूजतात?
गायांना पण पूजतात.
का बरं पण माहिती आहे तुला?
नाही.
कारण गाय ह्या लक्ष्मी आहेत. काय आहेत?
गाया लक्ष्मी आहे.
हा, त्यामुळं बरोबर ना?
हम्म.
तू काय करतोय? मातीत खेळतोय. तू काय करतोय पायाने? <laughs> ना कुठं चालला बरं?
कुठं नाही, आम्ही पावसात खेळतोय. इथं पाऊस झालाय, चिखल.
आज कस काय पाऊस झाला? दिवाळीत तर पाऊस नाही होत ना?
पण झाला.
झाला का?
हा.
शाळेत शिकवतं का तुम्हाला पाऊस कसा काय होतो?
हा.
काय सांगितलंय शाळेत, पाऊस कसा काय येतो?
देव बाप्पा पाडतो वरून हवे मग.
की देवबाबा पाडतो हे शाळेत शिकवतात?
नाही, हवे मग, हवे मग झाडांचे हवे मग पाऊस येतो.
हवेमुळे कसा काय पाऊस येतो?
हवा मग ढगात जाते, मग ढगांना हवा लागते, ते त्यांचं पाणी पाऊस पाडतात.
वाफ जाते का हवा?
हवा.
मग तुम्हाला चुकीच शिकवलंय.
कस काय?
आम्हाला तर वेगळं होतं. आम्हाला असं सांगितलं होतं की बाष्पीभवन होतं, पाण्याची वाफ होते, ती वाफ वरती जाते, मग ढग बनतात, मग पाऊस येतो.
नाही.
तुम्हाला असं शिकवलंय का?
हा.
नाही, इंटरनेटवर उद्या नंतर चेक कर बरं का.
हा.
कसा पाऊस येतो करशील का?
हा.
मग दुसऱ्या व्हिडिओत सांगशील का मला पाऊस कसा येतो?
हा.
नक्की ना?
हा.
हो.
बाय.